शिरूर तालुक्यातील मांडवगण फराटा गावात भर दुपारी एका सराफ दुकानात दोन अज्ञात महिलांनी खरेदीच्या बहाण्याने प्रवेश करत 32,000 रुपयांचे सोन्याची कानातली रिंग चोरल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून शिरूर पोलिसांनी अज्ञात महिला चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करत तपास सुरू केलाय. खरेदीच्या बहाण्याने दिशाभूल, चतुराईने केली चोरी. फिर्यादी अमोल कचरू दहिवाळ, वय 34, व्यवसाय सराफ, राहणार रौनिकनगर सोसायटी, दौंड हे त्यांच्या अवधूत ज्वेलर्स या दुकानात नेहमीप्रमाणे व्यवहार करत होते. दिनांक 3 मे 2025 रोजी दुपारी साधारण 4:30 ते 4:45च्या दरम्यान दोन अनोळखी महिला त्यांच्या दुकानात आल्या. सोन्याची कानातील रिंग बहाण्याने त्यांनी दहिवाळ व त्यांच्या भावाकडून वेगवेगळे दागिने दाखवण्याची मागणी केली. दुकानातील गर्दीचा आणि त्यांच्या गाफीलपणाचा फायदा घेत या महिलांनी 4 ग्रॅम 200 मिली वजनाची सुमारे 32,000 रुपये किमतीची कलकत्ता या प्रकाराची सोन्यातील कानाची रिंग लबाडीने चोरून नेली. सीसीटीव्हीमुळे मिळाला सुराग. घटनेनंतर अमोल दहिवाळ यांनी तात्काळ शिरूर पोलीस ठाणे गाठत आपली तक्रार दाखल केली. पोलिसांनी गुन्हा रजिस्टर नंबर क्रमांक 302/2025 अन्वये भादवी कलम 379 सह गुन्हा नोंदवून तपासाला सुरुवात केली आहे. प्राथमिक तपासात या दोघी महिला ग्राहक असल्याचे भासवत दुकानात आल्या असल्याचे सीसीटीव्ही फुटेजमधून स्पष्ट केले आहे. पोलिसांनी परिसरातील इतर दुकानांच्या व रस्त्यावरील सीसीटीव्ही फुटेजचीही तपासणी सुरू केली आहे. तपास अधिकाऱ्यांची तत्परता. या प्रकरणाचा तपास सहाय्यक फौजदार कदम करत असून दाखल अंमलदार पोलीस हेड कॉन्स्टेबल 2499 टेंगले यांनी घटनास्थळी भेट घेत पंचनामा केला आहे. प्रभारी पोलीस निरीक्षक श्री संदेश केंजळे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास अधिक गतीने सुरू आहे. स्थानिक व्यापाऱ्यात चिंता, नागरिकांना सतर्कतेचे आवाहन. या प्रकारामुळे मांडवगण फराटा परिसरातील व्यापाऱ्यांमध्ये घबराट पसरली आहे. सराफ व्यावसायिकांमध्ये सुरक्षा यंत्रणांचा अभाव आणि दिवसाढवळ्या घडणाऱ्या चोऱ्यांमुळे अस्वस्थता आहे. पोलिसांनी नागरिक आणि व्यावसायिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करत संशयास्पद व्यक्ती आढळल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. पुढील तपास सुरू. या प्रकरणातील चोरट्या महिलांचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून विशेष पथक नेमण्यात आले असून लवकरच आरोपींना अटक केली जाईल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे. शिरूर प्रतिनिधी रमेश बनसोडे.